नमस्कार छत्रपती संभाजीनगरकर, अभिमानाने मान उंचावणारा देखावा प्रथमच आपल्या छत्रपती संभाजीनगरमध्ये. हां, तर मी गोष्ट करते आपल्या शहरामध्ये असलेल्या कुलस्वामिनी मंगल कार्यालय येथे, जे लोकेटेड आहे N6 CIDCO, Chhatrapati Sambhajinagar येथे. चला तर मग बघूया आपल्या गणरायांचा भव्य दिव्य असा देखावा.
जल में थल में सृष्टि सकल में, वन में रण में कण कण में, तरु में तृण में, गज में गण में, मोरया है हर मन में.
तर आपण माहिती घेणार आहोत ह्या भव्य दिव्य देखाव्याबद्दल. तर आपल्यासोबत आहे कुलस्वामिनी प्रतिष्ठानचे अध्यक्ष श्री विलास कोरडे सर. तर सर, आम्हाला ह्या देखाव्याबद्दल माहिती सांगा.
नमस्कार, मी विलास कोरडे, कुलस्वामी प्रतिष्ठान, छत्रपती संभाजीनगर. अगदी 12 वर्षापासून इको फ्रेंडली आणि भव्य दिव्य देखावा आमच्यामार्फत केला जातो. महाराष्ट्रात, पूर्ण राज्यामध्ये, देशाबाहेरही आम्ही हा देखावा पाहण्यास सगळे लोक उत्सुक असतात. लोकोपयोगी आणि सामाजिक कार्य हे आमचं एक महत्त्वाचा डोक्यामध्ये विचार असतो आणि त्याप्रमाणे मी करतो. यावर्षी अगदी आम्ही स्पर्धा घेतली होती पोस्ट कार्ड पाठवण्याची. 4000 पोस्ट कार्ड विद्यार्थी विद्यार्थिनी आणि अगदी 70 वर्षाचे वृद्ध यांनीही पाठवली होती. 70% मुलींनी आत्ताचा जो विषय आहे अत्याचार, त्या नराधमाला काहीतरी शिक्षा व्हावी यामुळं लिहिलं होतं आणि त्यातून संकल्पना अशी आली की भारतमातेच्या रूपामध्ये हा श्री गणेशा अवतरलेला आहे आणि तो त्या नराधमांना मारतो आहे. आम्ही नवसही केलेला आहे 1001 नारळ फोडण्याचा, जो की तुम्ही एखाद्यामध्ये आम्ही बोललो आहे की देवबाप्पा बुद्धी दे आणि त्या नराधमांना मोठी शिक्षा कर. खरंच हा इको फ्रेंडली देखावा तुम्ही पाहण्यासाठी यावा. अगदी प्लॅस्टिक नाही, थर्माकोल नाही, असे कुठलेही वापरलेले नाही. हा इको फ्रेंडली भव्य दिव्य देखावा अगदी पोलीस करतात, मिलिटरी करते, एअरफोर्स करतं, या सगळे सुरक्षा दल आम्ही इथं लावलेले आहेत आणि ते या भारताची संरक्षण तर करतायत, पण या सर्व या जनतेचेही संरक्षण करत आहेत. हे पण या सगळ्या देखावामध्ये तुम्हाला दिसत आहे. संभाजीनगर तर उत्सुक असतोच पाहण्यामध्ये, पण बाहेरचेही सगळे गावातून राज्यातून येतात आणि त्याचा आम्हाला खूप आनंद होतो. सगळ्यांनी सामाजिक संदेश यातून आम्हाला हात द्यायचा आहे की खरंच माणूस म्हणून जगा, माणूस म्हणून वागा.